PCOD म्हणजे फार मोठा प्रॉब्लेम आहे का? तर मी म्हणेल नाही. PCOD म्हणजे प्रॉब्लेम आहे, मात्र प्रेग्नन्सी राहण्यासाठी योग्य ट्रीटमेंट, योग्य मार्गदर्शन आणि ट्रीटमेंट अगोदर घेणं, प्रेग्नन्सी राहण्याच्या अगोदरपासून ट्रीटमेंट चालू करणं फार महत्वाचं असतं. जर वजन वाढलेलं असेल तर वजन कमी करणं महत्वाचं असतं. प्रेग्नन्सी राहण्यासाठी अडचणी काय येतात हे आपल्या डॉक्टरांना भेटून त्याचे योग्य मार्गदर्शन किंवा योग्य सलामतलत करणं फार महत्वाचं असतं. पीसीओडीच्या पेशंटला अबॉर्शन होणं किंवा न राहणं किंवा राहिल्यानंतर एक बाळ खराब होणं, वेळी डिलिव्हरी होणं, बीपी वाढणं ह्या गोष्टी सतावत असतात. त्याच्यासाठी ट्रीटमेंट, मार्गदर्शन फार महत्वाची असते. PCOD म्हणजे फार मोठा आजार आहे असं नाहीये. हा PCOD म्हणजे असं म्हणू शकता तुम्ही, तुमच्या शरीराचा स्वभाव आहे जो तुम्ही कमी करू शकता, पूर्ण घालव घालवू शकत नाही, कारण तो शेवटी तिथे राहणारच आहे. पीसीओडीचा असर कमी करण्यासाठी एक्सरसाइज, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन सारख्या गोष्टी कामाला येतात. PCOD मध्ये ट्रीटमेंट, मेडिकल मॅनेजमेंट पण कामाला येते, सर्जिकल मॅनेजमेंट पण काही केसेसमध्ये कामाला येते. PCOD साठी खूप जास्त घाबरून न जाता योग्य डॉक्टरांकडे मार्गदर्शन घ्यावे आणि त्याची ट्रीटमेंट केल्यानंतर गर्भ राहण्यास नक्कीच मदत होत असते.